तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व सन्मान्य उपासक उपासिका, बऱ्याच वेळपासून त्याचं नावच आपण ठेवलं होतं धरणे आंदोलन. सर्वांना इथं इथे हे कागद घ्या, निवेदन. बराच वेळ आपण बसलात, सर्व कार्यकर्त्याचं मनोगत ऐकलंय आणि हे पूर्णेतच नाही फक्त संपूर्ण महाराष्ट्रात, भारतभर आणि जगभर आता हे आंदोलन पेटलेलं आहे. पूर्णेमध्ये नांदेडला झालं आहे, लातूरला 3 दिवस धरणे आंदोलन झालं, औरंगाबादला मी स्वतः गेलो होतो भिक्खू संघाच्या वतीने. 3 तारखेला आम्ही कमिशनर ऑफिससमोर आंदोलन केलं उस्मानाबादला. काल तर आज पुण्यामध्ये प्रचंड मोठा मोर्चा निघालेला आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी 12 तारखेला आंदोलन करण्याचं जाहीर केलेलं आहे. उत्तर भारतामध्ये सुद्धा आमचे चंदिमा भंते जे आहेत त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. चंद्रशेखर आझाद जे आहेत त्यांनी त्याच्यामध्ये उडी घेतलेली आहे. आणि आता हळूहळू आपल्याला उशीर लागेल, कारण नामांतराला बऱ्याच दिवस लागले ना आपल्याला. नामांतर एकदम भेटलं नाही. बघा, भांडण करून करून 16-17 वर्ष लागले. बौद्धांना सवलती आपले काय प्रधानमंत्री PM झाले होते ना ते, काय ना VP Singh, VP सिंगच्या काळामध्ये किमान महाराष्ट्रातल्या दीक्षित बौद्धांना सवलती मिळाल्या, तरी भारतात आणखी बौद्धांना सवलती नाहीत, त्या मिळाल्या. त्यानंतर उशिरा का होईना हे बुद्धगयाचं जे बिहार दिसते ना आता, हे असं आता दिसते असं, हे 12व्या शतकामध्ये पुष्यमित्र शुंगाने पाडलं होतं, याला तोडलं होतं अर्ध्याच्या वर. ते तोडून तोडून थकले ते लोक, त्यांना काही तोडता आलं नाही, ती अर्धवट राहिलं. नंतर मग इंग्रज सरकार जेव्हा इथं आलं आपल्या भारतामध्ये, तेव्हा एक इंग्रज अधिकारी लॉर्ड कनिंघम म्हणून होते. त्यांनी सर्व भारतातल्या ह्या लेण्या, बुद्धगया, सारनाथ, लुंबिनी, श्रावण सर्वे केला आणि त्याचं संरक्षण केलं, त्याची सुधारणा केली लॉर्ड कनिंघम इंग्रज अधिकाऱ्यानं. त्यानंतर आमचे अनागारिक धर्मपाल श्रीलंकेवर आले इथे भंतेजी, त्यांनी आंदोलन उभं केलं, ते बरेच दिवस चाललं. नंतर मध्ये थांबलं. मग भंते सुरई ससई यांनी आंदोलन उभं केलं, त्यांनीही बऱ्याच दिवस त्याला चालवलं. म्हणजे ही आंदोलनाची मालिका आता आपण जे त्याच्यात उल्लेख केला ना अबौद्ध, आपण ब्राह्मण काऊन नाही म्हटलं त्याच्यात, त्याच्यातही खोच आहे. आपण अबौद्ध म्हटलंय. उद्या दुसरं कोणी बी बौद्धाशिवाय घुसू शकतं. आणि हे काय करतील, काही आम्हाला शंका अशी आहे की त्यांच्यातलेच भिक्खू तयार करतील आणि त्यांच्यातले भिक्खू तयार करून दिलं भिक्खूच्या ताब्यात म्हणतील आम्ही, असं बी होऊ शकतं. त्याच्यातही सावध भूमिका आपल्याला घ्यावी लागणार आहे. नंतर हे जे डुप्लिकेट चिवरधारी भंतेजी तिथं तयार करतील त्यांच्या ताब्यामध्ये हे न जाऊ देणं, म्हणून आपण स्पेशली अबौद्ध शब्द वापरला तिथं की बौद्धाशिवाय कोणी नसावं. आणि आताच आमचे केशवराव म्हटले आपल्या यानं काय होतंय केल्यानं. बांधवानो, मी मागं गोष्ट सांगितली तुम्हाला, एकदा जंगलाला आग लागली जोगदंड, सगळे वाघ, हत्ती, कोले, कुत्रे पळून जाऊ लागले. जंगलाला आग लागल्यावर कशाला थांबल कोण? होय, मी एक चिमणी जी होती ती चिमणी थेंबा थेंबानं थेंबा थेंबानं पाणी विजवत होती त्याला. ते कोलं म्हणलं, काय म्हणलं येडी असं तुझ्या एवढूशा चिमणीच्या थेंबा थेंबानं पाणी काही विजणार आहे का म्हणले हे जंगल.
ती चिमणी म्हणली, मला माहिती आहे की माझ्या थेंबा थेंबानं हे जंगल विझणार नाही, पण जेव्हा या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा वाघ, सिंह, मोठे मोठे जनावरं पळून जात होते आणि चिमणी विझवण्याचा प्रयत्न करत होती, इतिहासात नाव होईल म्हणजे त्यासाठी करणं आहे म्हणजे. म्हणून इतिहास बांधवांना फार मोठा आहे. आता अनागारिकाचं नाव निघतंय, कनिंघमचं नाव निघतंय, तुमचे चिनी प्रवासी युएनसंगचं नाव निघतंय. ह्या लोकांचं नाव का निघतं? या लोकांनी त्या काळामध्ये काम केलंय आणि हे लढा दिलेला आहे. ही माणसं गेली पण त्यांनी ही लढाई जिवंत ठेवलेली आहे. म्हणून आपणही ही लढाई येणाऱ्या पिढीला, दर पिढीला, कारण आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, अस्मितेचा प्रश्न आहे. जसं काशी विश्वनाथ, बद्रीनाथ, केदारनाथ त्यांना पवित्र आहे, शिखांना जसं अमृतसर असेल, नांदेड साहेब असेल पवित्र आहे, जेरुसलमचं ख्रिश्चनांचं त्यांना पवित्र आहे, मक्का मदिना मुसलमानाला पवित्र आहे, तसं भारतातल्या नाही जगातल्या लोकांचं हे पवित्र स्थान आहे. थायलंड, जपान, कोरिया, श्रीलंका तिकडले लोक बुद्धगयाकडे पाय करून झोपत नाहीत हो. आता बी आणि इथं आलं की इथली माती नेतात भारतातली, एवढं पवित्र समजतात. म्हणून आपली जबाबदारी आहे, आपण राखण करायचं आहे आमच्या पिढीला हे बुद्धगयाचं विहार. आणि मी आता बऱ्याच प्रक्रियेमध्ये आहे, चर्चेमध्ये आहे, गोष्टीमध्ये आहे. हे एक ना एक दिवस जरूर मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला हे मी सांगतो. कारण मी जरा त्याचा अभ्यास केला, सगळा बारकाईनं फिरलो इकडं तिकडं, नक्की होईल ते. जसा पाली भाषेला अभिजित भाषेचा केंद्र सरकारनं दर्जा दिला, केंद्र सरकारच याचं क्रेडिट घेईल. आता क्रेडिटचा सवाल आहे ना, श्रेय घ्यायचं, आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं, नामांतर बी काय म्हणलं, आम्ही केलं, आम्ही केलं, जसं क्रेडिटचा सवाल होता तसं हे बी क्रेडिटचा सवाल होईल. आणि लोकमागणी होती, फार लोकांचा फोर्स होता, फार लोकांनी आंदोलन केलं, फार जगातल्या भारतातल्या सगळ्या लोकांची मागणी होती, असं ते रेकॉर्ड करतील ते हळूहळू आणि करतील. केल्याशिवाय दुसरा पर्याय बी नाही. मी मागच त्या दिवशी मिटिंगमध्ये सांगितलं ना, 75मध्ये म्हणजे 75ला मी जेव्हा पहिल्यांदा गेलो तिथं, तेव्हा आता मूर्ती आहे ना विहारात, त्याच्यासमोर एक दानपेटी आहे बघा.
त्या दानपेढीच्या तिथं महादेवाची पिंड होती. मी पहिल्यांदा जेव्हा गेलो 75ला महादेवाची पिंड पाहिली. मी म्हटलं महादेवाची पिंड इथं कशी काय? तर तिथं पांडे होतेच ते बाहेर बसलेले. मग दुसरी तिथं जे भंते जे होते त्यांनी सांगितलं की म्हणजे हे लोक हे करतात. आणि जाता जाता अशा डाव्या बाजूचे जे छोटे छोटे बारीक मंदिर आहेत आणि तिथं 5 बुद्धाच्या मूर्त्या आहेत. त्या 5 मूर्त्यावर त्यांनी कपड्याची वरसा टाकलेत, त्याला गुलाल शेंदूर लावला आणि त्या पाचाला पाची पांडव म्हणले. ते 5 आहेत ना, ते पाची पांडव. नाशिकच्या मंदिर ज्या लेण्या आहेत ना नाशिकच्या, त्याला बी त्याने पांडव लेणी नाव ठेवलं होतं. आपल्या लोकांनी भांडून भांडून ते पांडव लेणी कट करून महापालिकेमध्ये त्रिरस्म लेणी म्हणून त्याचं नाव घेतलं, रेकॉर्डवर घेतलं. नाशिकला केलं ती पांडव लेणी आता जे आहे ते. नालंदाला तुम्ही गेला असाल पहिलं तर इकडे एक लांब असं चालत गेल्यावर 2 मूर्त्या होत्या ते बुद्धाच्या. त्या मूर्तीवर तेल टाकले, बुद्धाच्या मूर्तीवर तेल टाकून टाकून त्याला तेलिया बाबा म्हणायला लागले. बुद्धाचीच मूर्ती आहे. आणि एका मूर्तीला काय केलं माहिती त्यांनी, त्याच्यावर आपलं हे चिखल आहे ना, चिखल, चिखलाचे गोळे असे मारायचे, चिखलाचे गोळे मारायचे आणि त्याला नाव दिलं ढेलिया बाबा, म्हणजे चिखल फेकायचं. असं विद्रुपीकरण सगळ्या ठिकाणी केलेलं आहे. तेव्हा नमस्कार. तर आजचं जे आपलं आंदोलन आहे ते न्याय्य हक्कासाठी आंदोलन आहे, कुणाच्या विरोधामध्ये आंदोलन नाही. आपलं आंदोलन जे तिथे चालतंय, पिंडदान करतात लोक, तुमच्या मायबापाला स्वर्गात न्या, नरकात न्या, आणखी कुठं न्यायचं नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही, कुठेही न्या, पण तिथून नका, ते जागेतून नका, दुसरी जागा बदला त्याची. नदी आहे ना पूर्ण पडली का गंगेच्या काठाला कुठेही करा, तिथून न्या. तुमचं श्राद्ध करणं, डोक्यातले केस कापणं, पिंडदान करणं, काव काव करून कावळ्याला बोलावणं करा. कोणाचे संस्कार करण्याला कोणाला आम्हाला बंदी नाही, पण तिथं नको. प्रत्येकाला भाषण स्वातंत्र्य आहे, लिखाण स्वातंत्र्य आहे, पण कुठं तुमच्या नाकाच्या लांब कोणाचं नाकच कापू लागल्यावर ते कसं कापू देईल? नाकाच्या लांब ठेवून तुमचं स्वातंत्र्य करा, आमच्या नाकावर येऊ देऊ नका. नाक कापलं जाऊ नये याची खबरदारी घेऊन तुम्ही काय करायचं करा. तर या पद्धतीनं तिथं आहेत. खरं म्हणजे भांडून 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 आम्ही 4 हटवलेत तिथे. पहिले 9 लोक होते पहिले सुरुवातीला, तुम्हाला ते GR दिला नाही, 9 लोक होते. हटून भांडून भांडून आता 4 राहिलेत. आता त्या 4ला बी सुद्धा जे कमिटीत आहेत त्या 4ला सरकारला तर इकडं वेगळं भांडायचं, पण यांना एवढं बेजार करायचं की यांनी मिटिंगलाच येऊन यायलाही पळून लावायचं. त्या 4ला बी मिटिंगमध्ये येऊ द्यायचं नाही. ते येतात पंडित नका हे कटकट म्हणून त्यांनी सोडून टाकलं पाहिजे, अशी कटकट त्यांच्या मागं लावायला त्या मिटिंगला येणाऱ्या. पण तिनं सांगितलं ना, आता एवढा पैसा येत आहे, हे चिवर आहे ना मूर्तीवर चढलेले, तिथं ते जमा करतात, मार्केटला विकायला नेतात चिवर तिथलेच त्या. आणि तिथं जे सोनं पैसा येत आहे ते बिहार सरकारला जात आहे. बिहार सरकारला उत्पन्न आहे म्हणून बिहारला सरकारला सोडू वाटणं झाले, उत्पन्न आहे त्याचं, पैसा मिळते ना बिहार सरकारला, सोर्सेस इन इन्कम आहे, ते बिहार सरकार कसं सोडेल? होय, कोंबडी काय सोन्याचं अंड देणारी कोंबडी कशी मारील ते, तुमच्या ताब्यात कशी देईल तो? म्हणून हा प्रकार आहे. बिहार सरकारला इन्कम आहे. जे विहार आजूबाजूला बांधलेत ते त्या मॅनेजमेंट कमिटीत नाही बांधले, ते Thailand, Japan, Korea, Sri Lanka, Taiwan, Vietnam, China यांनी बांधलेत. यांनी काहीच केलं नाही तिथं एवढ्या वर्षात त्या पैशाचं. म्हणून लोक आता जागृत झालेत. UP आणि महाराष्ट्र 2 स्टेट जर उभे राहिले तर आंदोलन चांगल्या पद्धतीनं उभं राहील. आणि जे सत्तेमध्ये लोक आहेत त्यांनाही भेटून करून ही परिस्थिती सांगून आपण बदलण्याचा प्रयत्न करू. आणि आपलं हे आंदोलन हे आज फक्त धरणे आहे, धरणे आणि पारणे, ते पारणे फेडायचेत आणखी, हे नुसतं धरणेच आहे. आता हळूहळू हळूहळू हळू कोणत्या कोणत्या पद्धतीनं कुठं न्यायचं आहे, थांबायचं नाही, पळायचंही नाही आणि थकायचंही नाही, याचे धोरण ठरवावं लागते. लय पळाले ना माणूस थकतंय, थांबल्यानं बी जमणार नाही, मागं तर सरकायचंच नाही. अगदी योग्य धोरण ठरवून आपण पूर्ण महाराष्ट्रातल्या आपली भंते ज्या संघटना आहेत, संस्था आहेत, कालही भीमरावजी माझ्यासोबत औरंगाबादला मिटिंगला होते, आमचं त्या विषयावरही बोलणं झालं.
त्यांच्यासोबत भारतीय बौद्ध महासभा असेल, सर्व आपल्या संघटना मिळून औरंगाबादला तुमचे ते त्रैलोक्य सहाय्यकगण ते लोक आमच्या आंदोलनात आले होते परवा दिवशी 3 तारखेला. सर्वांना सोबत घ्यायचं. याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही, भेदभाव नाही, आपला नाही परका नाही, काही नाही. जे सोबत येईल त्या सर्वांना आपण घ्यायचं आहे. आज जसे आपण सर्व या आंदोलनात, धरणे आंदोलनात आलात, प्रशासनाला आपल्याला निवेदन द्यायचं आहे. हां, ते कोणते एकच आहे ते वाद. तेव्हा आपण सर्वजण या आंदोलनात करू आला त्याबद्दल मी कार्यकर्त्यांना, नगरसेवक, सर्व संघटना पदाधिकारी, कार्यकर्ते धन्यवाद देतो. महिला मंडळ, सिनियर मंडळ, रेल्वेचे आमचे रिटायर्ड कर्मचारी, सर्व वार्डावार्डातले प्रतिनिधी आलात, सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. सर्वांचं मंगल हो. यानंतर मी आपल्याला निवेदन वाचून दाखवतो. आपण राष्ट्रपती आणि पंतप्रधानाला उद्देशून निमंत्रण दिलेलं आहे आणि तहसीलदार आणि पोलीसला आपल्याला इथल्या प्रतिनिधीला द्यायचं आहे, त्यांच्यामार्फत ते पाठवायचं आहे. महाबोधी बुद्धविहार बुद्धगया व्यवस्थापन समिति से अबौद्ध विश्वस्तों को हटाकर महाबोधि विहार का व्यवस्थापन बौद्धों के हाथ में सौंपने के संदर्भ में निवेदन. महोदय, भारत देश विभिन्न धर्म, जाति, परंपरा एवं संप्रदायों का प्रतिनिधित्व करता है. अपने अपने धर्म के रीति रिवाजों से अनुसार वर्तन करने का अधिकार भारतीय संविधान की धारा 26 के अनुसार सबको प्राप्त है. तभी तो देश में स्थित मंदिर, मस्जिद, गिरजाघर तथा चर्च में उस जाति धर्म के प्रतिनिधि विश्वस्तों का व्यवस्थापन है. लेकिन बुद्धगया बिहार स्थित बौद्धों के महाबोधि बुद्ध विहार के व्यवस्थापन विश्वस्त समिति के BTMC Act, Buddhagaya Temple Management Committee Act 1949 के अनुसार अबौद्ध विश्वस्तों के को लेकर समस्त बौद्धों पर अन्याय किया है, जो असंवैधानिक है और संविधान की धारा 26 का उल्लंघन है. लगभग 75 साल के से बिहार सरकार इस मामले में जानबूझकर नज़रअंदाज कर रही है. भारत सरकार का संविधान 26 जनवरी 1950 से भारतवर्ष में जारी हुआ. इसी संविधान में सन 1950 से 50 के पूर्व किए गए सभी कानून रद्द करने का धारा दर्ज है. फिर भी महाबोधि बुद्ध विहार बुद्धगया के व्यवस्थापन समिति में गैर बौद्धों का विश्वस्त सदस्य किया गया है. आपसे निवेदन है, सन 1949 में किया गया BTMC act रद्द करें और महाबोधि बुद्ध विहार बौद्धों के हाथों में सौंपे. निवेदक. आणि या निवेदनावर माझ्यासह 200 सह्या या निवेदनावर झालेल्या आहेत. जे ज्यांनी ज्यांनी सह्या दिल्यात त्यांना धन्यवाद. आणि शासनाचे प्रतिनिधी इथं आलेले आहेत. आपण सर्वांनी हे बॅनर हातात धरायचे आहेत आणि असं इकडे येऊन सर्वांनी असं उभं राहायचं आहे, तिकडे तोंड करून पुरुष म्हणा.
हॅलो.
हां, इकडे येऊ द्या, या इकडे या.
बुद्धगया मुक्त करा. सर्वांनी मुक्त करा म्हणा. बुद्धगया, बुद्धगया, बुद्धगया. बंद करा, बंद करा, हुकुमशाही बंद करा, बंद.